माध्यमिक विद्यालय लौकी येथे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर पोलीस स्टेशन अंतर्गत विद्यार्थी सुरक्षा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शिरपूर तालुक्यातील पोलीस उपनिरीक्षक खैरनार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. खैरनार साहेब यांचा सत्कार विद्यालयातील शिक्षक गिरासे सर यांनी केला. तसेच पोलीस अधिकारी कुंदन पवार यांचा सत्कार जमादार सर यांनी केला. तसेच पावरा साहेब यांचा सत्कार मासुळे सर यांनी केला. शिरपूर तालुक्याचे काटेकोर नियमांचे पालन करणारे दामिनी पथक यांचा सत्कार बागुल सरांनी केला. दामिनी पथकातील अधिकारी मॅडम यांचा सत्कार गिरासे मॅडम, सोनवणे मॅडम यांनी केला. खैरनार साहेब यांनी विद्यार्थी सुरक्षाबाबत मार्गदर्शन केले. त्याचबरोबर दामिनी पथक अधिकारी मॅडम यांनी देखील गुड टच बॅड टच याविषयी मुलींना मार्गदर्शन केले. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बागुल सर यांनी केले.